लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट आलेले आहे बघा. आता डिसेंबरमध्ये लाडकी बहीण योजनेतून ज्या महिलांचे अर्ज बाद होतील त्यांना पैसे मिळणार नाहीत. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. अटी काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्या महिला कर भरतात अशा महिलांनाही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहिणींना जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पैसे महिलांना मिळाले आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येकी 1,500 रुपये मिळाले आहेत. Ladki bahin yojna महाराष्ट्र सरकारने खास महिलांसाठी बनवली आहे. महत्त्वाचे अपडेट आलेले आहे मित्रांनो. आता डिसेंबरमध्ये लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिलांचे अर्ज बाद होतील त्यांना पैसे मिळणार नाहीत.